सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road Deolali व्यापारी बँकेला 31 मार्च 25 अखेर 10.35 कोटींचा ढोबळ तर 7.4 कोटींचा निव्वळ नफा झालाय. बँकेचा व्यवसाय 14% वाढून 1127.61 कोटी झाला असल्याची माहिती अध्यक्ष दत्ता गायकवाड, उपाध्यक्ष डॉक्टर प्रशांत भुतडा, ज्येष्ठ संचालक निवृत्ती अरिंगळे यांनी आज दिनांक 3 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजता पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. दत्ता गायकवाड यांनी सांगितले की बँकेने विल्लोळी येथे 29वी, साकूर फाटा येथे 30वी आणि चाटोरी येथे 31वी शाखा सुरू केली आहे. जेल रोड आणि सिन्नर फाटा येथील शाखा व्यवसायात आघाडीवर आहे. बँकेकडे 688.92 कोटीच्या ठेवी असून 438.69 कोटींची कर्ज वितरित केली आहे. या आर्थिक वर्षात व्यवसायात 138.87 कोटी वाढ झाली आहे. बँकेने स्वतःचा QR code, UPI, IMPS, mobile banking, debit card, digital payment, भारतीय bill payment, email statement, miss कॉलद्वारा बॅलन्सिंगची माहिती आदी आधुनिक सुविधा देऊन संपूर्ण डिजिटलायझेशन केलंय. मोबाईल बँकिंगद्वारा POS, mobile recharge, DTH recharge, mini account statement, FD, sequester, fund transfer, NEFT, बँकेच्या शाखा व ATM location सुविधा दिल्याने ग्राहकांची संख्या वाढली आहे. बँकेच्या UPIद्वारा दैनंदिन 1 लाख रकमेपर्यंत दररोज 10,000 व्यवहार होत आहे. ग्राहकांसाठी बँकेने कामाची वेळ 1 तासाने वाढवली आहे. 31 पैकी 29 शाखांची रोख व्यवहाराची वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 5:30 झाली आहे. देवळाली कॅम्प, जय भवानी रोड, जुना सायखेडा रोड शाखा दुसऱ्या व चौथ्या शनिवारी व रविवारीही सुरू आहे. येत्या आर्थिक वर्षात बँकेचा स्वतःचा IFS code घेऊन RTGS, NEFT सुविधा जलद करणे आणि किमान 25% व्यवसाय वाढीचे लक्ष्य बँकेने ठेवले. खातेदारांसाठी प्रधानमंत्री जीवन सुरक्षा व प्रधानमंत्री जीवन ज्योती योजनेअंतर्गत कमी हप्त्यात प्रत्येक 2 लाख विमा देण्यात येतो. शासनाच्या अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ, अन्न व प्रक्रिया उद्योग मंत्रालयाच्या योजनाही बँकेच्या सभासद कर्जदारांना उपलब्ध आहेत. दरवर्षी मे महिन्यात वसंत व्याख्यानमाला आयोजित करून सांस्कृतिक क्षेत्रातही बँक योगदान देत आहे. पत्रकार परिषदेला जनसंपर्क संचालक अरुण जाधव, संचालक मनोहर कोरडे, श्रीराम गायकवाड, सुधाकर जाधव, अशोक चोरडिया, योगेश नागरे, रमेश धोंगडे, प्रकाश घुगे, विलास पेखळे, मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र सोनार आदी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
Nashik रोड देवळाली व्यापारी बँकेच्या सर्व सभासद, सगळे ग्राहक, बँकेचे हितचिंतक, यांना सर्वप्रथम बँकेच्या वतीने नमस्कार करतो आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बँकेची प्रगती अतिशय चांगल्या प्रकारची झालेली आहे. या वर्षी बँकेला ढोबळ नफा 10 कोटी 35 लाखाचा झालेला असून नेट नफा हा 7 कोटी 4 लाखाचा झालेला आहे. एवढंच नव्हे तर या वर्षी आपण बँकेच्या नव्याने 3 शाखा सुरू केलेल्या आहे, सायखेडा, विल्लोळी आणि साकूरफाटा. त्याचप्रमाणे बँकेची सभासद संख्या मागच्यापेक्षा 2110 म्हणजे जवळजवळ आता 77,222 ही सभासद संख्या झालेली आहे. भाग भांडवल देखील 22 कोटी 78 लाख. ठेवी बँकेच्या मागच्या वेळेस 606 कोटी होत्या, 606 कोटी 72 लाख होत्या, आता ते 688 कोटी 92 लाख झालेले आहे. आणि कर्ज देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. कर्ज मागच्या वेळेस होतं 382 कोटी 2 लाख, आता ते झालेलं आहे 438 कोटी 69 लाख. म्हणजे एकंदरीत जर आपण बघितलं तर बँकेची अतिशय चांगल्या प्रकारची या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. दरवर्षीप्रमाणे बँक सातत्यानं प्रगतीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. त्याचबरोबर ज्या काही इतर बँका आहेत त्याप्रमाणे बँकेने या ठिकाणी QR code असेल, मोबाईल बँकिंग असेल, ज्या काही सुविधा लागतात ग्राहकांना त्या सर्व सुविधा या ठिकाणी बँकेने सुरू केलेल्या आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी जी काही बँकेची प्रगती झालेली आहे या प्रगतीमध्ये खऱ्या अर्थानं आमच्या बँकेचे सर्व सभासद, बँकेचे जे काही ग्राहक आहे त्या सर्व लोकांचा बँकेवर प्रचंड मोठा विश्वास आणि बँकेकडे व्यवहार करतात आणि म्हणूनच या ठिकाणी बँकेची प्रगती झालेली आहे. त्यामुळे बँकेच्या सर्व सभासदांचे मी मनपूर्वक आभार मानतो. सांगितलं ना तिने.